अवैध गौण खनिज वाहतुकीवरून कारवाई दरम्यान महसूल पथकाच्या अंगावर ट्रॅक्टर चढवून धक्काबुक्की केल्याची घटना धामणगाव रेल्वे तालुक्यातील मौजा शहापूर हद्दीत घडली. तलाठी गोपाल नागरीकर यांच्या तक्रारीवरून दत्तापूर पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंधरा मे रोजी दुपारी शहापूर येथे अवैध मुरुमाचे उत्खनन होत असल्याची गोपनीय माहिती महसूल विभागाला मिळाली. तहसीलदार गोविंद वाकडे यांच्या आदेशाने महसूल पथकातील जुना धामणगाव मंडळ अधिकारी राजेश लाड, तलाठी गोपाल नागरीकर, अनंत मानकर तसेच कोतवाल रवी घाटे मौजा शहापूर येथे पाहणी केली असता ट्रॅक्टर एम एच सत्तावीस डी एल चौवेचाळीस एकोणचाळीस क्रमांकाचा ट्रॅक्टर विनापरवाना मुरुमाचे उत्खनन करून मुरुम चोरी करताना आढळून आला. सदर ट्रॅक्टर चालकाचे नाव निरंजन संभाजी उईके तर ट्रॅक्टर मालक राहुल राजहंस गावंडे व अतुल राजहंस गावंडे हे दोघे असल्याचे त्याने सांगितले. महसूल पथकाने पुढील कारवाईसाठी चालकाला चोरीच्या एक ब्रास मुरुमासह ट्रॅक्टर तहसील कार्यालयात घेऊन जाण्यासाठी सांगितले असता ट्रॅक्टर मालक राहुल व अतुल गावंडे हे घटनास्थळी आले. राहुल स्वतः ट्रॅक्टरवर बसला व जबरदस्तीने ट्रॅक्टर घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. तलाठी नागरीकर यांनी ट्रॅक्टरवर चढून अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याने धक्काबुक्की करून खाली लोटले. जर बाजूला झाले नाही तर तुमच्या अंगावर ट्रॅक्टर आणून जीवे मारण्याची धमकी देऊन तलाठी गोपाल नागरीकर, मंडळ अधिकारी राजेश लाड, अनंत मानकर यांच्या अंगावर ट्रॅक्टर आणला असता हे थोडक्यात बचावले. तिघांनीही ट्रॅक्टरमधील भरलेले अंदाजे दोन हजार किमतीचे एक ब्रास मुरुम तेथेच खाली करून तिघेही पळून गेले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तहसीलदार गोविंद वाकडे यांच्या आदेशाने तलाठी नागरीकर यांनी दत्तापूर पोलिसात तक्रार नोंदविली आहे. दरम्यान दत्तापूर पोलिसांनी ट्रॅक्टर मालक राहुल राजहंस गावंडे, त्याचा भाऊ अतुल राजहंस गावंडे व चालक निरंजन उईके सर्व राहणार शहापूर जुना धामणगाव यांच्यावर शासकीय कामात अडथळा निर्माण करून जीवे मारण्याचा प्रयत्न व गौण खनिज चोरीच्या कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे एकोणऐंशी, तीनशे सात, पाचशे चार अधिक चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास दत्तापूर पोलीस करीत आहेत. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.